मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शासनाने एक खास योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना शेताला तार कुंपणासाठी शासन 90% अनुदान देणार आहे. या योजनेचा नेमका उद्देश काय असेल तर पिकांचं वन्य प्राण्यांपासून संरक्षण करणे, नुकसान कमी करून शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणे, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. तार कुंपणामुळे पिकांचं प्राणी व चोरांपासून संरक्षण होईल व उत्पादन वाढेल आणि चांगल्या साहित्यामुळे कमी खर्चात मजबूत कुंपण सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे: शेतकरी ओळख क्रमांक, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव, एकापेक्षा जास्त मालक असल्यास संमतीपत्र, वन अधिकाऱ्याचा दाखला व स्वयंघोषणापत्र. त्याचबरोबर या योजनेच्या काही अटी सुद्धा आहेत. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, कायदेशीर मालक किंवा भाडेतत्वावर शेती आवश्यक, शेती अतिक्रमणमुक्त असावी, वन्य प्राण्यांच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी, पिकांच्या नुकसानीचा पुरावा आवश्यक आहे आणि ग्राम विकास समिती, संयुक्त वन समितीचा संमती आवश्यक आहे. त्याचबरोबर आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज आपण कुठून करायचा तर महाडीबीटीच्या संकेतस्थळावरून, म्हणजे mahadbt.maharashtra.gov.in इथे आपल्याला रजिस्ट्रेशन करून लॉग इन करून याच्यासाठी आपण अर्ज करू शकतो आणि अधिकच्या माहितीसाठी आपण पंचायत समितीला संपर्क करून या योजनेची अधिकची माहिती मिळवू शकतो. तर हीच होती नवीन अपडेट. तुम्हाला अपडेट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.